सांगलीतील अंकली नदीत कार कोसळून तीन जण ठार व अन्य तीन जण जखमी. अंकली पुलातील नदीवरील सुरक्षा कठडा नसल्यामुळे हा अपघात झाला. या अगोदरसुद्धा दोन वेळा अपघात झाला असून तरीसुद्धा याकडे PWD व प्रशासन अधिकारी, रस्ते अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. या अपघाताची माहिती पोलिसांना मिळताच सांगली व जयसिंगपूरचे पोलीस अधिकारी घटनास्थळी पाहणी केली आहे. तरी याकडे PWD अधिकारी लवकरात लवकर कठडा बसवावी व अपघातापासून वाचवावी अशी मागणी नागरिक व वाहन चालकाकडून बोलली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.